हाय गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? आज ऑफिसमधून सुटल्यानंतर मी वाट बघत बसले कुणाची तरी. कोण आहे सांगते हो, चला. हे आहे आमचे दोन येडे, त्यातलं हे एक पहिलं जी मस्त कलर विलर करून शायनिंग मारत आली. तिला म्हणलं, चल दाखव कशी दिसती. हे मी कशी दिसते. नंतर टेक it इझीला आलो आणि त्याच्यात मी तिला बोलले, माझ्यासाठी दरवाजा तरी खोल गं. इतकं गॉड फिलिंग वाटलं आईच्या गावात माझ्यासाठी दरवाजा उघडल्यावर. मग ह्या आमच्या मॅडम अश्विनीबाई, त्या थोडं लाजतात, पण चला घेते मी त्यांना. नंतर मला बोलते, काय ऑर्डर करायचं? म्हणलं, आपल्याला काही पण आवडतं, तू पैसे देणार तर तूच ऑर्डर कर. मग काय ते माहीत नाही, काहीतरी ऑर्डर करत बसली ती, तिलाच माहिती. मग ते काय तिचं ते फोटो काढणं, व्हिडिओ काढणं. ए बाई म्हटलं, मला भूक लागली, खायचं आहे यार. मग त्याच्यानंतर खाल्लं, फोटोज काढले, पण काय म्हणतात ना, ते एक मन नाही भरलं आमचं तिथं खाऊन. मग बाहेर येऊन शेवटी उसाचा रस पिलो. पण काही म्हणा, आपलं उसाचा रस म्हणजे आ हा, एक नंबर. हा, मस्त आहे, मस्त आहे. खूप छान.